तुम्ही ही PM किसानच्या 20व्या हप्त्याची वाट पाहत आहात का? तर ही आहे महत्त्वाची अपडेट. PM किसानचा 20वा हप्ता पुढील काही दिवसात जाहीर केला जाईल असे म्हटले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी 2025मध्ये 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जारी केला होता. त्याचा फायदा 2 कोटी 40 लाख महिला लाभार्थ्यांसह 9.8 कोटी शेतकऱ्यांना झाला. यापूर्वी 18वा हप्ता ऑक्टोबर 2024मध्ये आणि 17वा हप्ता जून 2024मध्ये जारी करण्यात आला होता. आता याचा 20वा हप्ता कधी येणार याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. PM किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकार पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपयांचा तीन समान हप्त्यामध्ये दरवर्षी 6000 रुपये वितरित करते. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण DBT यंत्रणेद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाते. तर दर 4 महिन्यांनी PM किसान योजनेचा हप्ता येतो. तर PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा फेब्रुवारी या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. तर फेब्रुवारीनंतर मार्च, एप्रिल, मे आणि जून. तर जून महिन्यामध्ये PM किसान योजनेचा 20वा हप्ता जारी केला जाईल अशी शक्यता आहे. अजून अधिकृतपणे कोणतीही तारीख जाहीर केलेली नाही, परंतु जूनमध्ये शेतकऱ्यांचा PM किसान योजनेचा 20वा हप्ता जारी केला जाईल असे बोलले जात आहे.